वार गुरुवार आणि ता तारीख बावीस मे या दिवशी संपूर्ण दिवसाचा हवामान अंदाज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ पाहायची आवश्यकता भासणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. तुमच्या जिल्ह्याचे नाव येत आहे का? रात्री एक वाजता म्हणजेच एक वाजता जे काही हवामान राहणार आहे ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यावर घनदाट घनदाट म्हणजे खूपच ढगाचं प्रमाण राहणार आहे. यामध्ये नांदेड जो नांदेडचा जो काही जिल्हा आहे, तसेच सांगली जो काही छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा आहे या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. तर उर्वरित भागात कमी जास्त प्रमाणात तुरळक ठिकाणी वातावरणात वातावरणात काही बदल होऊन सुद्धा पाऊस पडू शकतो. तर यानंतरचा आपण हवामान अंदाज सकाळी एक नंतर थोडा थोडा बदललेला आपण पाहत आहोत. सकाळी दहा वाजता संपूर्ण वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. फक्त या ठिकाणी पांढरे ढगांची परिस्थिती दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हवेचा मात्र प्रमाण या ठिकाणी दुपारी एक एक वाजल्यापासून जो काही पाऊस पडणार आहे, जो काही नाशिक आणि मुंबईचा एरिया आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही साता सातारा, रत्नागिरी या पुणे या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारी एक ते तीन मध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. आणि उर्वरित जे काही छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे या ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही उर्वरित महाराष्ट्र आहे, पूर्व महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये दुपारी एक ते तीन पर्यंत काही पाऊस पडण्याची शक्यता नाही. परंतु जो काही पश्चिम जो काही पश्चिम महाराष्ट्र आणि जो काही कोकणचा पट्टा आहे या ठिकाणी दाटून आलेले ढग तुम्हाला दिसून येऊ शकतात. हे तुम्ही देखील पाहू शकता. जो काही लाल कलरचा आहे या ठिकाणी म्हणजे सर्वाधिक पाऊस, जो हिरवा आहे त्याच्यानंतर आणि जो निळा आहे तो त्याच्यानंतर, आणि पांढरा म्हणजे खूप नीचे ढग, पांढरे ढग, अशा प्रकारे ढगाचं प्रमाण दिसणार आहे. नंतर तीन वाजल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता वातावरणात कशा प्रकारे बदल होत आहे. तीन वाजल्याच्या नंतर जो काही पाच वाजायचा जो काही आहे टाईम, यावेळी जो काही अहिल्यानगरचा भाग आहे, पुण्याचा जो काही भाग आहे यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी तुम्हाला दिसून येत आहे. तसेच तुम्ही पाहू शकता जो काही महाराष्ट्र आहे या सर्वच महाराष्ट्रावर ढगांची दाटी तुम्हाला दिसून येणार आहे. चार वाजता या ठिकाणी वाऱ्याची गती आणि विजांचा कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता मुंबईच्या एरियामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही सोलापूरचा एरिया आहे यामध्ये सुद्धा चार वाजायच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता सं दुपारी चार नंतर जी काही परिस्थिती आहे, जो काही छत्रपती संभाजीनगरचा जो काही उत्तरेकडचा भाग आहे, म्हणजे जो जळगाव आणि संभाजीनगर यांच्या मधले जे काही तालुके आहेत या तालुक्यांच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर म्हणजे शहात्तर टक्के या ठिकाणी ढगांची दाटी दिसून आणि नऊ मिलीमीटरपर्यंत या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत चारच्या नंतर महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती राहणार आहे. चला तर चारच्या नंतर सात आठ वाजेपर्यंत सात वाजता जो काही बीड आणि जो काही लातूर आहे, लातूर, सोलापूर या भागामध्ये ढगांची दाटी चांगली दिसून येणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेले तर जो काही कोकण एरिया आहे या कोकण एरियामध्ये तर भरपूर प्रमाणात ढगांची दाटी दिसून येत आहे. जो काही अरबी समुद्र आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी दिसून येणार आहे आणि तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. स संध्याकाळी सात नंतर जो काही नऊ दहा वाजता सुद्धा ही अशीच परिस्थिती राहणार आहे. जो काही सोलापूर आणि नांदेड आणि जो काही छत्रपती संभाजीनगरचा जो काही एरिया आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. रात्री दहा नंतर अकरा ए अकरा वा अकरा बारा वाजेच्या सुमारास अशीच परिस्थिती राहणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही जालना, मुंबई हा जो काही हा एरिया आहे आणि कोकण एरिया आहे यामध्येच पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे आपण आजचा आजचा हा अंदाज घेतलेला आहे. धन्यवाद.